नमस्कार, मी अनिल जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी आपलं सर्वांचं स्वागत करतो. I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. I T आयच्या दुसऱ्या प्रवेश फेरीचे ॲडमिशन आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहेत आणि सत्तावीस तारखेला ही संस्थानिहाय व व्यवसायनिहाय यादी जाहीर झालेली आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ही के प्रवेश प्रक्रिया केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने आहे. या ऑनलाईन प्रवेश या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ आहे admission dot D B T dot G O V dot in. तर आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपासून I T आयच्या सेकंड राऊंडच्या म्हणजेच दुसऱ्या प्रवेश फेरीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि उमेदवारांना त्यांच्या लॉगिनमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांना संस्थानिहाय व व्यवसायनिहाय अलॉटमेंट लेटरसुद्धा इश्यू केले गेले आहे. तेव्हा त्यांनी लॉगिन आपल्या लॉगिनमध्ये जाऊन तो अलॉटमेंट लेटर काढू शकतात. अलॉटमेंट लेटर घेऊन किंवा प्रत्यक्ष प्रवेश निवड करण्यात आलेल्या संस्थेमध्ये जाऊन आपल्याला प्रवेशाची प्रक्रिया करावयाची आहे आणि हे प्रवेश अठ्ठावीस जुलै ते दोन ऑगस्ट चोवीस या दरम्यान होणार आहे. तर दोन ऑगस्टची वाट न पाहता सुरुवातीच्या दिवसात प्रवेश आपले निश्चित करावे आणि या I T आयच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमध्ये आपला प्रवेश निश्चित करावा. पहिल्या तीन विकल्पानुसार जर उमेदवाराची निवड झाली असेल अशा उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक आहे, अन्यथा ते उमेदवार पुढील फेरीसाठी म्हणजेच तिसऱ्या आणि चौथ्या फेरीसाठी अपात्र ठरविण्यात येईल. ज्या उमेदवारांचे विकल्प चार ते शंभरमध्ये त्यांना अलॉट झालं असेल, ट्रेड अलॉट झाला असेल, असे उमेदवार प्रवेश घेतलं नाही तरी चालू शकते. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रामध्ये शेअर करा, RAJ EDUCATION YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.